महाराष्ट्राच्या या लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या आपण बघतोय अंजलीताई दमानिया धनंजय मुंडे विरोधात आक्रमक आहेत. त्यांनी शहाण्णव तासाचा अल्टिमेटम दिलाय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी. आपली प्रतिक्रिया?
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय संविधान, जय संविधान, जय संविधान. लक्षात घ्या, भटक्या विमुक्तांचे नेतृत्व जेव्हा एका विशिष्ट उंचीवर जात आहे, त्यानंतर हँकी पँकी काही गोष्टी घेऊन काय तर म्हणे मला कुणीतरी सांगितलं, जी माहिती माध्यमांमध्ये चर्चेली जाते, ऑफिस ऑफ प्रॉफिट. म्हणजे एक गोष्ट प्राखऱ्यानं लक्षात घेतली पाहिजे, श्रीमंतांनी श्रीमंत होत जावं, परंतु मागासवर्गीय भटका विमुक्त आदिवासी भाऊ यांनी काही नाही, यांनी कायम जे आहे दारिद्र्यात जगता यावं अशी काही लोकांची मानसिकता असते. आणि त्या मानसिकतेच्या प्रयत्नातून काही लोक उदयोन्मुख नेतृत्वांना संपवायला निघालेले असतात. म्हणून भगवान बाबांचे भक्त, त्याचबरोबर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वैचारिक वारसदार, त्याचबरोबर बिरसा मुंडांचे वैचारिक वारसदार, फुले शाहू आंबेडकरांचे वैचारिक वारसदार, अशा अनेकांचे जे म्हणजे मनसुबे जे भटक्या विमुक्तांच्या नेतृत्वाला किंवा मागासवर्गीयांच्या नेतृत्वाला थांबवण्याचा जी लोक प्रयत्न करतात त्यांना थांबवण्यासाठी सक्षम आहेत. त्यामुळं कोण तुम्ही दमानिया, त्यांना त्यांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे सार्वजनिकरित्या, त्याच्यातून तुम्हाला कोणताही आंतरराष्ट्रीय पुरस्कार मिळणार नाही, त्याच्यातून तुम्हाला जे आहे कुठून काही मोठेपणा मिळणार नाही. फक्त तुमच्या मनाला शांती मिळत असेल की एखाद्या भटक्या विमुक्ताला जर आपण अशा प्रकारे विवंचनेत त्रासात ठेवावं तर ते सुद्धा कायदेशीरदृष्ट्या चुकीचं आहे. तुम्हाला अल्टिमेटम देण्याचा सगळ्यात अगोदर मला सांगा, मी महाराष्ट्र टाइम्स आणि माध्यमांच्या याच्यातून विचारतो की त्यांना अधिकार कुणी दिला? ही बार्गेनिंग आहे का? ही ब्लॅकमेलिंग आहे का?
हे कोणतं वर्तन आहे? मी अल्टिमेटम देते, हे काय पोरखेळ लावलाय का कायद्याचा? मला हे म्हणायचंय, जरांगे असो की दमानिया असो, पहिली गोष्ट तर काय अर्थाने यांनी हे सगळं चालवलंय? हे कोणतं मॉड्यूल आहे? नरेटिव्ह नाही, हे मॉड्यूल आहे. या मॉड्यूलला ज्या प्रकारे अजितदादा पवारांनी उत्तर दिलंय, मग तो धस असेल की दमानिया असेल, त्यांनी समजून घ्यावं. राजीनामा दिला म्हणजे मंत्री होता येत नाही का? किंवा मंत्री मंत्री मंत्र्यांनी तुम्ही म्हणलं म्हणून राजीनामा देणं गरजेचं आहे का? दोन्ही गोष्टी ज्या आहेत यांच्या म्हणण्यानुसार होण्यासाठी ना तर ह्या नेत्या आहेत, ना तर ह्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार साहेबांच्या पक्षाच्या त्या कार्यकर्त्या आहेत असं मला कुठेही दिसलेलं नाही. त्याच्यामुळे ह्या काय म्हणतात, हे मॉड्यूल कुणासाठी चालवत आहेत, हे आता लोकांना लवकरच लक्षात आलेलं आहे आणि लोक या गोष्टीला किंमत देत नाही.
असं म्हटलं गेलं की कालची दिल्लीवारी धनंजय मुंडे यांची मंत्रिपद वाचवण्यासाठी होती, धडपड होती.
मला वाटतंय मागे त्यांनी आमचे भागवत आपले काय नाव आपले कराड साहेब, जे काय नाव त्यांचं, जे अण्णा जे बीडला अरेस्ट आहेत, हा वाल्मिक कराड साहेब, त्यांच्या बाबतीमध्ये सांगितलं की वैद्यकीय डॉक्टरच अशा प्रकारची ट्रीटमेंट करावी.
अण्णा वाल्मिक कराड,
मला माहित नाही अंजली दमानिया काय वैद्यकीय शास्त्रामध्ये काय एम डी आहेत की एम एस आहेत, पण आता मला वाटायला लागले त्यांना आता ज्योतिषशास्त्र माहीत झाले काय की. मन केंद्रीय मंत्री महोदयांकडं बैठक होती अन्नसाठ्यासंदर्भात. आता यांना म्हणजे बघा, ते यांचे इरादे नेक नाहीत, त्याच्यामुळे यांचे स्वप्न साकार होऊ नयेत अशी आमची भावना आहे. कारण जिसके इरादे नेक न हो उनके सपने साकार न हो. अरे जिनके इरादे नेक न हो उनके सपने साकार न हो. अरे ये वही लोग हैं जो व्यवस्था के चश्मे से देखते हैं और भटके, म्हणजे ज्याला जिसको हम कहते हैं ट्राइब्स, जिसको हम कहते हैं शेड्यूल्ड कास्ट, जिसको हम कहते हैं जो जिसको नोमेडिक ट्राइब्स, उनके खिलाफ इस तरह का मॉडल बनाते फिरते हैं. अरे सरकार वालों, इन्हें ना पूछो ना इन्हें बुलाओ. अरे ये तो देश के लिए, देश के संविधान के लिए एक बहुत बहुत ही बहुत ही अपमानकारक वर्तन है इनका.
संतोष देशमुख हत्या प्रकरणात आणि मराठा रिझर्वेशनच्या मुद्द्यावरती जरांगेंनी परत उपोषण सुरू केलंय. असं समजतंय की बारा वाजता ते उपोषण सोडण्यात सोडतात. कोणतेही शिष्टमंडळ न गेल्यानं एकंदरीतच अपयश आल्याने ते उपोषण सोडावं लागतं असं तुम्हाला वाटतं?
मला एक सांगा, मी सांगितलं होतं परवा सगळ्यांना की बाबा ह्याचं जे उपोषण आहे ते उपोषण पॉलिटिकली मोटिवेटेड आहे. मीच सांगितलं होतं सगळ्यांना की बाबा एक गोष्ट लक्षात घ्या की ह्या माणसाला हे उपोषण जर लॉ अँड ऑर्डरसाठी क्रिएट करण्यासाठी करत असेल, एखाद्या कोणाचा पॉलिटिकल टूल बनून हे करत असेल, तर ह्या माणसाला जे आहे स्पष्टपणे जे आहे पोलिसांनी ह्याच्या पूर्व इतिहास लक्षात घेता आणि माननीय उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर पीठाचा निकाल, बेंचचा निकाल आणि गुणरत्न सदावर्ते विरुद्ध महाराष्ट्र शासन ह्या केसमध्ये माननीय न्यायमूर्ती गडकरी साहेबांचा निकाल, हे दोन निकाल लक्षात घेता इथे कोणी सुद्धा मी मरत आहे, मला मरायचं आहे धमकी देता येत नाही. आणि तसे तशा पद्धतीने जर कोणी मी मी मरेल आणि मी मरतो म्हणून लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम क्रिएट करीत असेल तर पोलिसांनी योग्य योग्य निर्देश आहेत त्या पद्धतीने जरंगेला उचलून जरंगेला मॅजिस्ट्रेटकडे नेऊन उपचार करणं आवश्यक होतं. तस त्या प्रकारची आज्ञा, न्यायालयीन आज्ञा जी होती ती काही जरंगेसोबतच्या जे इतर लोक आहेत सगळ्यांनी मानली, परंतु हा पॉलिटिकली पूर्ण मोटिवेटेड टूल प्रमाणे काम करत असल्याने यांनी काल सलाईन घेतलेलं आपल्या त्याच्यातून समजतंय. जेव्हा जरंगेनी सलाईन घेतलं तेव्हा त्याचं उपोषण कोणतं राहिलं? जरंगेनं सलाईन घेतलं, उपोषण कोणतं राहिलं? जरंगेनं सलाईन घेतलं, उपोषण कोणतं राहिलं? जरंगेचा पॉलिटिकल लाड झालेला आहे.
कोण करतोय सर प्लॅन?
पॉलिटिकल लाड मराठा ने नेतृत्वाची जी स्पर्धा आहे त्याच्यातून होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार हे ऑफ सीझन राजकारणामध्ये जरंगेला नेहमी जे आहे मोटिवेट करताना आपल्याला दिसतात. कारण ज्या पद्धतीने शरद पवार धावत पळत गेले होते कुठे त्या आंतरवलीला, जिथे पोलिसांना क्षतिग्रस्त व्हावं लागलं होतं, तर तेच शरद पवार मात्र तुम्हाला गोंड गोवारी ज्यावेळेस हे झाले होते, मृत पडले स्टॅम्पेडमध्ये, त्यावेळेस शरद पवार तिथे जाऊन भेट घेतलेले तुम्हाला दिसलेले नव्हते. त्यावेळेस शरद पवारनी राजीनामा दिलेला दिसलेला नव्हता. पण जेव्हा धनंजय मुंडेंच्या बाबतीमध्ये राजीनामा, पण शरद पवार एअरपोर्टहून आले होते की शरद पवार स्टॅम्पेड माहीत झाल्याच्या नंतर Nagpur मधून त्यांनी काढता पाय घेतला होता, तेव्हा मात्र शरद पवारांना राजीनामा देण्याची गरज नाही, म्हणजे माझ्या गोवारी भावांच्या याच्यामध्ये. परंतु शरद पवारांच्या पक्षातल्या लोकांना मात्र धनंजय मुंडे भटक्या विमुक्तांचे, आमचे, आमच्या रक्ताचे, आमच्या मांसाचे, हाडाचे, त्यांच्या राजीनाम्याची गुदगुली मात्र होते. ही गोष्ट प्राकार्यानं राजकारणाशी संबंधित आहे आणि शरद पवारशी संबंधित जरंगे आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी, मग उद्धव असेल, शरद पवार असतील, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत पॉलिटिकल गोलमाल है भाई, गोलमाल है, गोलमाल है भाई, गोलमाल है.
सदावर्ते साहेब, एकंदरीतच या प्रकरणामध्ये अंजली दमानिया या विशेष पुरावा घेऊन किंवा सबळ पुरावे घेऊन उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या दारात गेल्या. त्यांना विनंती केली की या प्रकरणात एकंदरीतच शहानिशा व्हावी आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा व्हावा. राजकीय अपरिहार्य अपरिहार्यता दिसते का यामध्ये एकंदरीतच?
कशाची राजकीय अपरिहार्यता? गुन्ह्यामध्ये जर थेट संबंध असता, जसं सन्माननीय मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितलं की प्रथम दर्शनी सुद्धा पुरावा असता तर पोलिसांनी आतापर्यंत ही गोष्ट लपवली नसती, द्वितीय दर्शनी जरी पुरावा असता तरी लपवली नसती. हे काहीतरी भलतंच. तुम्हाला एक सांगू का, हे ना हे कार्ड प्ले केलं चाललंय आणि कार्ड प्ले कधीपर्यंत होत असतंय? जोपर्यंत त्या कार्डमधली मेमोरी आहे तोपर्यंत. त्याच्यामुळं हे कार्ड प्ले करणारे हे कार्ड आहेत, हे एक पॉलिटिकली वेळेपर्यंत हे सगळं चालेल आणि त्याच्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी ठरेल. अहो मला सांगा, तुम्ही ज्या जे लोक म्हणजे ॲक्च्युअल याच्यामध्ये आहेत, ज्याला म्हणतो आपण ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये आहेत, तो ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये आहेत, त्यांच्या बाबतीत तुमचं काही म्हणजे रिमोटली संबंध नसताना तुम्ही रिमोटली, मला एक सांगा, कायद्यात एक तरतूद आहे, त्यांचा अभ्यास किती आहे मला माहित नाही.
तो मुद्दा पण त्यांनी मांडलेला होता.
ऑफिस ऑफ प्रॉफिट कधी होत नाही याचं डेफिनेशन आहे एका कायद्यामध्ये. त्या कायद्यात त्या असं म्हटलेलं आहे, a person can be a sleeping partner. Sleeping partner कोणतीही व्यक्ती असू शकते. त्या स्लीपिंग पार्टनरला तुम्ही ऍक्टिव्हली गृहीत धरून तुम्ही कोणत्याही ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये कन्सिडर करू शकत नाही. आणि त्याच्यामुळं ते जे सगळं घेऊन मॉड्यूल घेऊन त्यांना जे त्यांचं जे पॉलिटिकल चाललेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो, आत्ता दिलेल्या व्याख्येमध्ये ती गोष्ट पंक्चर आहे, ती गोष्ट पंक्चर आहे, ती गोष्ट पंक्चर आहे.
ओके सदावर्ते साहेब, एक दुसरा मुद्दा यामध्ये असा होता की जर नैतिकतेच्या आधारावर, म्हणजे सुप्रिया सुळे वारंवार म्हणतात की नैतिकतेच्या मुद्द्यावरती धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा, किंवा इतर विरोधक पण त्याची मागणी करतात. जर नैतिकतेच्या मुद्द्यावरती धनंजय मुंडे राजीनामा का देत नाहीत? कारण की इतर लोकांनी पण राजीनामा यापूर्वी दिले आहेत किंवा घेतले गेले आहेत.
मेरी मेरी प्यारी बहना सुप्रिया ताई सुले, मैं आपसे एक आपके मेमोरी में याद दिलाना चाहता हूं. सुप्रिया जी, आपके फादर के हाथों में सत्ता थी और गोंड गोवारी भाइयों के जो है प्राणों को छोड़ना पड़ा था. वो एक दर्दनाक घटना आज भी हम भूल नहीं पाते क्योंकि वो पिछड़े थे. फिर भी आपके पापा ने रिजिग्नेशन दिया था क्या? जरा आप एक बार पूछ लीजिए, आपके नेता भी है, आपके पापा भी है. त्याच्यामुळं मला माझ्या सुप्रियाताईंना हर्ट नाही करायचंय, कारण सुप्रियाताईंचं एक म्हणजे पार्लमेंटमधल्या ज्या म्हणजे लोकांच्या प्रती पोटतिडकीने त्यांचं मांडणं असतंय, ती एक त्यांची चांगली बाजू आहे. परंतु मला असं वाटतंय की प्युअरली धनंजय मुंडे साहेबांच्या प्रकरणात सुप्रियाताई ओव्हर पॉलिटिकलाइज्ड होत आहेत. धनंजय मुंडेंच्या प्रकरणात सुप्रियाताई ओव्हर पॉलिटिकलाइज्ड होत आहेत. सुप्रियाताई आपणाला जस्ट आठवण करून देण्यासाठी मी गोंड गोवारींचा जे आहे आपल्यासमोर प्रश्न उपस्थित केलेला आहे.
सचिन खरात आहेत, राष्ट्रीय अध्यक्ष आहेत Republican Party of India Sachin Kharat गटाचे. त्यांनी एक टीका केली आहे. गुणरत्न सदावर्ते सतत मराठा आंदोलन करते मनोज जरांगे यांच्याबद्दल अत्यंत खालच्या शब्द भाषेमध्ये बोलत असतात, परंतु मी सांगू इच्छितो की गुणरत्न सदावर्ते यांच्या मेंदूंचे अलाइनमेंट करायला हवं, अशी त्यांची जहरी टीका आहे.
ही पोरं आमचीच पोरं आहेत. या पोरांनी नामांतराचं आंदोलन पाहिलेलं नाही आहे. ही पोरं आम्हाला तुम्ही पुराणे चावल म्हणू शकता. ही पोरं भेगी भेगी ढोरं वळल्यानं दिवस मावळतंय असं आमचीच लेकरं आहेत ती, आणि ती वाईट नाही आहेत, ती चांगली मुलं आहेत. त्या मुलांनी बोलत राहावं हेच लोकशाहीला सक्षम करणारी बाब आहे. त्या मुलांनी बोलत राहावं, त्यांना जे वाटतंय ते.
सदावर्ते साहेब आता थोड्याच वेळात उपोषण सोडतायत जरांगे पाटील, काही सल्ला आहे तुमचं, काही मार्गदर्शन, काही प्रेमाचे शब्द त्यांच्यासाठी?
देर दुरुस्त आहे. जरांगेंनी उपोषण आज सोडलेलं नाही. तुम्ही साला लोक बातमी करण्यासाठी हे सगळे लफडे म्हणून हे शब्द टाकत राहता. सलाईन घेतलं त्या दिवशीच ग्लुकोज गेलं की नाही, आणि ग्लुकोज खाल्ल्याच्या नंतर माणूस तरतर होतंय की नाही. मी म्हणणं झालो खारी खोबरं गोदड्यातले खिशे, मी कुठं म्हणालो गोदडीमध्ये खिशे आहेत? हा, मी कुठं म्हणालो? हा, परंतु हा जो लाड आहे ना, पॉलिटिकल लाड त्याचा जास्त झालेला आहे. परंतु ह्यावेळेस तो पॉलिटिकल लाड त्याला करून घेता आला नाही आणि म्हणून मला असं वाटतंय जरंगेला मूर्त शोधून सांगावं लागत आहे की आता मी सोडून द्यालो म्हणून. त्यामुळं जरंग्याला आता काय बोलू, जरंग्या सुखरूप राह बाबा, चांगला राह.
जरांगेंची भेट घेऊन तुम्ही मन की बात का नाही करत त्यांच्याशी?
बघा, जरांगे संघर्ष करावा, कारण दलित पॅन्थरची मुलंही संघर्ष करतात, भटक्या विमुक्तांच्या संघटनाही संघर्ष करतात, गावगाड्याच्या म्हणजे गाव कुसाबाहेरची माणसं आपल्या म्हणजे जगण्याच्या साधनासाठी हे करतात, संघर्ष करतात. अशा परिस्थितीमध्ये जरंगेचं एक नवीन मॉड्यूल आहे. परंतु जरंगेचं मॉड्यूल हे पन्नास टक्के जरी शुद्ध असतं वैचारिकदृष्ट्या तर संविधानाच्या अगेन्स्ट आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या निकषांच्या अगेन्स्ट आहे. त्याच्यामुळं जरंगेसाठी एवढंच म्हणेल मी, दूर गगन में एक तारा ला दे माँ मुझे वो तारा. जरंगे हे कधी माझ्या मराठा भाऊ मागास ठरत नसल्याने आरक्षण माझ्या मराठा भावांना त्या अर्थाने देता येत नाही. दुसरी गोष्ट, सर सकट सर सकट तू किती उपोषण केलेस तरी तुझी मागणी पूर्ण होऊ शकत नाही, होऊ शकत नाही. असंवैधानिक आहे. त्याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाच्या निकषाच्या विरुद्ध आहे, विरुद्ध आहे, विरुद्ध आहे.
सदावर्ते साहेब, आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ राहिल्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी राज्यस्तरीय मेळा आज मुंबईत बोलवला आहे. काय वाटतं त्यांच्या पक्षाची दिशा आणि सध्याची परिस्थिती पाहता?
त्यांचे पॉलिटिकल इव्हेंट लय मस्त असतात, छानपैकी ते भाषण लावतात. म्हणजे आमच्या बिग बॉस पे एवढे मोठे नसतात, बिग बॉसपेक्षा कमी, पण ते <laughs> ठीक आहे, ते मी करमणूक म्हणणार नाही, त्यांचा तो स्वतःचा पार्ट आहे आणि ते प्रत्येकाला लोकशाहीमध्ये स्वतःच वाजवण्याचा अधिकार आहे. <laughs> म्हणतात की नाही, <laughs> डफली वाले डफली बजा, ते स्वतःच वाजवतात.
धन्यवाद.